यंदा आलेला 30 मार्चचा गुढीपाडवा हा 3 राशींसाठी भाग्याचा ठरणार आहे. गुढीपाडव्याला एक अतिशय दुर्मिळ योग जुळून आलाय. नवीन वर्षाला सूर्य, चंद्र, शनी, बुध, राहू या पाचही ग्रहांची युती होणार आहे आणि या ग्रहांच्या युतीतून बुधादित्य योग, मालव्य योग असे काही राजयोग तयार होत आहेत. या योगांचा फायदा काही राशींना होणार आहे. त्यांच्यासाठी हा काळ भाग्य घेऊन येणार आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर मग आता बघूया त्या राशी कोणत्या आहेत आणि कशा प्रकारचा लाभ त्यांना होणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आपल्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा shri swami samarth. मंडळी, 2025चा गुढीपाडवा ज्या राशींसाठी लाभ घेऊन आलाय त्यापैकी सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीला लाभ होणार आहे म्हणजेच काय, तर 29 मार्चलाच एकतर शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत आणि त्यामुळे 29 मार्चला मकर राशीची साडेसाती संपणार आहे. आत्तापर्यंत झालेला आर्थिक, शारीरिक, मानसिक त्रास या सगळ्यातून मकर राशीची मुक्तता होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजेच यंदा हा गुढीपाडवा तुमच्यासाठी खास असणार आहे. सकारात्मक काळ घेऊन येणारा ठरणार आहे. तुमची प्रगती होणार आहे. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीचे योग आहेत. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या सुद्धा मिळू शकतात. व्यवसायात असणाऱ्या लोकांना व्यवसायातही नफा मिळेल. तसेच नवीन प्रकल्पांवर काम केल्यास यश मिळू शकतं. गुंतवणूक आणि बचतीसाठी सुद्धा हा काळ योग्यच असणार आहे. म्हणजेच हा गुढीपाडवा येणारे नवीन वर्ष मकर राशीसाठी आनंदाचं कारण ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. प्रचंड मेहनती, कष्टाळू आणि महत्त्वाकांक्षी असणारी मकर रास पण गेल्या 7.5 वर्षांपासून काही कामं अडकली, होता होता आलेली कामं होत नव्हती किंवा आर्थिक नुकसान होत होतं, असे बरेच वाईट अनुभव मकर राशीच्या लोकांना आले. अर्थात साडेसातीत आपल्या कर्माचं फळ आपल्याला देत असतं, त्यामुळे काहींना साडेसातीत सुद्धा चांगले अनुभव सुद्धा आले असतील, कारण चांगल्या कर्माचं फळ सुद्धा साडेसातीत मिळतं असं म्हणतात. अर्थात साडेसातीचा मकर राशीच्या लोकांचा प्रत्येकाचा वैयक्तिक अनुभव वेगवेगळा असणार आहे. परंतु एक मात्र म्हणायला हरकत नाही की 29 मार्चला ही साडेसाती संपणार आहे. त्यामुळे गुढीपाडवा 30 मार्चचा गुढीपाडवा तुमच्यासाठी नवीन पहाट, नवा दिवस आणि नवीन प्रकाश घेऊन येणारा ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही.
मंडळी, आणखीन एका राशीसाठी गुढीपाडवा भाग्याचा ठरणार आहे आणि ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा गुढीपाडवा अनुकूल ठरणार आहे, कारण 29 मार्चचं शनी गोचर त्यांच्यासाठी सुद्धा लाभदायी ठरणार आहे. कर्क राशीच्या लोकांची रखडलेली कामं पूर्ण होतील. नशीब तुम्हाला साथ देतंय असं वाटायला लागेल. विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकतं. त्याचबरोबर कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. कुटुंबातील सदस्यांचं प्रेम एकमेकांमध्ये वाढेल. जर तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या गुंतवणुकीचा किंवा व्यवसायाच्या योजनेचा विचार करत असाल तर ते सुरू करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम असणार आहे. तसेच तुमचं काम पूर्णत्वाकडे जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीसाठी सुद्धा हा गुढीपाडवा सकारात्मकता घेऊन येणारा ठरणार आहे. जे लोक नोकरी करतायत आणि ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांच्यासाठी त्यांची इच्छित मनोकामना पूर्ती होऊ शकते, त्यांना यश मिळू शकतं. त्याचबरोबर तुमची नोकरी बदलण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुम्हाला समाजात आदर आणि प्रतिष्ठा सुद्धा मिळेल. नवीन व्यावसायिक करारांमुळे व्यापाऱ्यांना सुद्धा फायदा होईल. तसेच जुन्या कर्जातून मिथुन राशीच्या लोकांना मुक्तता मिळू शकते. त्याचबरोबर या काळात तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे योग सुद्धा आहेत. त्याचबरोबर हा गुढीपाडवा तुम्हाला अचानक आर्थिक लाभाचे योग सुद्धा घेऊन येतोय. मंडळी, या होत्या त्या तीन राशी ज्यांना हा गुढीपाडवा भाग्याचा ठरणार आहे असं म्हणायला मुळीच हरकत नाही. यंदाच्या गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त असणार आहे 30 मार्चला सकाळी 4:41 ते 5:27 अभिजित मुहूर्त ज्याला म्हटलं जातं तो असणार आहे दुपारी 12:01 ते दुपारी 12:50 आणि विजय मुहूर्त असणार आहे दुपारी 2:30 ते दुपारी 3:29. गोधुली मुहूर्त असणार आहे संध्याकाळी 6:37 ते 7 वाजेपर्यंत. म्हणजेच गुढीपाडव्याला जे कुठले शुभकार्य करायचे तुम्ही ठरवलेलं आहे ते तुम्ही या मुहूर्तांपैकी कुठल्याही एका मुहूर्तावर दिवसभरामध्ये करू शकता. कारण गुढीपाडवा हाच मुळी 3.5 मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी दिवसभरच शुभमुहूर्त असतात आणि दिवसभर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शुभकार्य करता येऊ शकतं. मंडळी, नवीन कामाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य करावी, त्यामुळे त्या कामात यश मिळतं आणि त्या कामात प्रगती होते असं म्हणतात. तुम्ही सुद्धा कुठलंही नवीन काम सुरू करणार असाल, घर गाडी खरेदी करणार असाल तर गुढीपाडव्यासारखा उत्तम मुहूर्त दुसरा नाही. येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.